रिठद येथे श्री स्वामी समर्थ सेवा केंद्राअंतर्गत संत गजानन महाराज विजयग्रंथ पारायण सोहळा प्रारंभ. सतत भक्तीच्या मार्गाने कार्यरत असलेले श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र रिठद या सेवेकऱ्याच्या माध्यमातून रिठद येथील हनुमान मंदिरासमोरील संत सभागृहात श्री स्वामी समर्थ सेवा केंद्राद्वारे श्री संत गजानन महाराजांचा विजयग्रंथ पारायण सोहळा दिनांक नऊ जुलै रोजी चालू करण्यात आला असून दिनांक अकरा जुलैपर्यंत पारायण सोहळा चालणार आहे. पारायण प्रवक्ते हरिभक्तपरायण दिनकर महाराज बोरकर हे आहेत. तर श्री संत गजानन महाराज विजयग्रंथ पारायण सोहळा पार पाडण्यासाठी स्वामी समर्थ सेवेकरी मंडळ यांनी नेहमीप्रमाणे कष्ट घेऊन याचे आयोजन केले आहे. स्वामी समर्थ सेवेकरी मंडळी कोणता ना कोणता कार्यक्रम सतत घेत असतात. यामध्ये विशेषतः पुरुषापेक्षा महिला जास्त प्रमाणात सहभागी असतात. आपण पाहत आहात INDIAN NEWS TWENTY फोरसाठी वृत्तनिवेदक विजय शिवगजेसह रिसोड तालुका प्रतिनिधी नारायणराव अरू पाटील.
संतवाणी चंदू घरापाशी गेला, आमचे दिसू लागला. तो लंबा करून काय कोण एक कोणी अंगणा होऊन गेला एक महिना. आता कानोबाया अक्षय तृतीयाच्या दिवशी भले आठवले की प्रत्याने हे नावाने समजून त्या तुम्ही वरचे असल्या नव्हे किती समजदार होत होते ती ही पाहिली ती काही वाटा सुंदर मी आलो सोने द्यावे आजे नको सुंदरी हे सुंदरी मारे सोने देऊन दिसले समर्थाने ऐसे कसले एक निमित्त नेले आठवण मात्र पार पाडली तेव्हा ऐसे ऐकता परिवर्तन आमदार यांनी उरावरून तो लागली कानोबाचे सांगले कानोबाचा स्वर गेला आठवण झाली तत्वता वारती ब्राह्मणाचा सत्संगा समाजाची दोन कानोले होते उरले एक उदयीस केले त्याचे स्मरण नाही म्हणे सगळ्या उन्हात लागी त्याच महिना होऊन गेला असेल दुसरा उद्याला एक खाण्याचे उपकार राहील मात्र ऐसे बोलून दाखवा बली.